सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी प्रियांका कोरगावकर, बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा या सेंट्रल ग्रुपची मी एक मेंबर आहे. आदी नादी काळापासून स्त्रीची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरली आहे. आर्थिक विकासाच्या प्रतिक्रियेत जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात महिलांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरते. गेले काही वर्षापासून बिझनेस क्रिएटिव्ह कट्टाने स्त्रियांच्या उद्यमशीलतेला प्रोत्स प्रोत्साहन दिला, पाठबळ दिले. आज सर्वच क्षेत्रात स्त्रिया त्यांच्या कर्तृत्वाची चुणूक दाखवत आहेत. आज आपल्यासोबत आहेत सौ ममता माटे.
नमस्कार.
आज आपण त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल नक्कीच जाणून घेऊ.
नमस्कार, मी सौ ममता मयूर माटे. गेल्या पाच वर्षापासून मी मार्तंड प्रोडक्ट्स या नावाने पापडांच्या रिसेलिंगचा बिझनेस करते आहे. माझं माहेर जळगावचं आणि शिक्षण माझं एम एस सी बॉटनी झालेलं आहे.
अच्छा, ओके. मग तुम्ही डोंबिवलीतच हा व्यवसाय करता?
हो, मी घरूनच सध्या तरी घरूनच हा व्यवसाय करते आहे आणि माझ्या मिस्टरांचं ऑफिस आहे चरईला, ठाण्याला.
अच्छा.
तर ऑर्डर असेल तर त्याप्रमाणे मी तिथूनसुद्धा ठाण्यातल्या लोकांना तिथेसुद्धा आपले प्रोडक्ट मी उपलब्ध करून देते.
ओ. अच्छा.
आणि याशिवाय कुरिअर सेवा तर आहेच, संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा काही वेळा भारतभरसुद्धा आपण आपले प्रोडक्ट कुरिअरने पाठवतो.
ओके. अच्छा, ओ, व्हेरी नाईस. आपले सोशल मीडिया लिंक काय आहेत मॅम?
हो आहेत. फेसबुक अकाउंट आहे, इंस्टाग्राम अकाउंट आहे. फेसबुकवरती ममता माटे या नावानेच आहे आणि इंस्टाग्रामवरती ममता माटे मार्तंड या नावाने आपलं अकाउंट आहे.
ओके, अच्छा. बरं मॅम, किती वर्षापासून तुम्ही ह्या व्यवसायात आहात?
मला आता साधारण पाच वर्ष झाली या व्यवसायात येऊन.
ओके.
सुरुवातीला मी फक्त पापडांपासून सुरुवात केली होती. माहेर जळगावचं असल्याने खास खानदेशी प्रोडक्ट माझ्याकडे असतात आणि छान रिस्पॉन्स आला मला इथे, म्हणून मग मी आपले राजापूरचे फणसाचे तळलेले गरे, आंबापोळी, फणसपोळी हे सुद्धा प्रोडक्ट त्यामध्ये ॲड केले.
अच्छा, आंबापोळी मला पण खूप छान, मला फार आवडते. मी नक्कीच तुमच्याकडून घेईन मॅम.
नक्की नक्की.
ओके. बरं, हा व्यवसाय सुरू करण्यामागे तुमची प्रेरणा काय होती?
खरं सांगू तर ना प्रियंका, अगदी अपघाताने मी या व्यवसायात आले.
अच्छा.
म्हणजे आपण म्हणतो ना की संधी आपल्याला दार ठोठावते आपलं, पण ते आपल्याला लक्षात यायला हवं. तर झालं असं की माझी वहिनी हा बिझनेस करत होती, तर तिच्याकडून काहीतरी मागवायचं म्हणून मी पहिली ऑर्डर तिला दिली. तर कसं असतं ना, लांबून मागवायचं, मग कुरिअर चार्ज असतो. मग ती सहज म्हणाली की बघ ममता, अजून तुझ्या कोणा मैत्रिणींना हवं असेल तर तुमचं एकाच कुरिअरमध्ये तुम्हाला ते मिळून जाईल.
हां, बरोबर.
म्हणून मी सहज ग्रुपवर टाकलं माझ्या, आणि जिथे आम्हाला एक चार पाच किलोची ऑर्डर अपेक्षित होती, तर तो पहिलाच रिस्पॉन्स इतका सुंदर आला की वीस बावीस किलोची ऑर्डर आम्हाला त्या त्यावेळी मिळाली ग्रुपकडून.
अच्छा. बापरे.
तर मग तेव्हा वहिनी पण म्हणाली की मग तूच का नाही सुरुवात करत, आणि मग ती मी संधी उचलली आणि तेव्हापासून माझ्या या व्यवसायाला सुरुवात झाली.
बरोबर. अरे वा, खूप छान. एकदम ॲक्सिडेंटली चालू झालेला आहे व्यवसाय आणि आताच असाच तुमचा व्यवसाय पुढे चालत राहो.
हो, <laughs> नक्की.
व्यवसायामध्ये कोणाचा पाठिंबा आहे?
घरच्यांचा पाठिंबा खूप आहेच. माझे मिस्टर पण सुरुवातीपासून बिझनेस करतायत, त्यामुळे त्यांच्या खूप टिप्स मला उपयोगी येतात या व्यवसायात. आणि शिवाय माझी मुलगी पण मला क्रिएटिव्ह ॲड कशी करायची याविषयी खूप छान सांगत असते, टिप्स देत असते.
अच्छा.
तर त्यामुळे घरच्यांचा पाठिंबा आहेच.
अच्छा. मग ह्या व्यवसायाची माहिती तुम्ही लोकांपर्यंत कशी पोचवता?
माझ्या स्टेटसवरती मी नेहमी शेअर करत असते. शिवाय आपलं फेसबुक पेज किंवा इंस्टाग्राम याच्यावरून आपलं माहिती लोकांपर्यंत जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ती माउथ पब्लिसिटी. माझे जे ग्राहक आहेत ते आता इतके जवळचे झालेत की हक्काने ते सुद्धा त्यांच्या ग्रुपला माझे प्रोडक्ट शेअर करतात, म्हणजे लिस्ट शेअर करतात, आणि त्यांच्याकडून पण मला नेहमीच खूप छान रिस्पॉन्स येतो.
ओके. मी पण तुमचा स्टेटस बघत असते, रोजच तुमच्या इकडे काही ना काही वेगळं डिस्प्ले केलेलं असतं.
हो, <laughs> बरोबर.
तुमच्या व्यवसायातील सर्वात जास्त विकली जाणारी सेवा किंवा तुमचे प्रोडक्ट्स कुठले आहेत?
हं. हो. आपले फणसाचे तळलेले गरे आहेत, त्याच्याप्रमाणेच हाताने लाटलेले उडीद पापड आहेत की जे माझे हिरो प्रोडक्ट आहेत, की जे नेहमीचे ग्राहक तर आहेत, पण त्यांनी जर कुणाला रेफरन्स दिला माझा तर आणि त्यांनी जर हे माझे प्रोडक्ट घेतले तर ते नक्कीच तेही कायमस्वरूपी माझ्याकडे जोडले जातात.
अरे वा. ओके.
असे आपले हे हिरो प्रोडक्ट आहेत, तळलेले गरे फणसाचे आणि हाताने लाटलेले उडीद पापड.
अच्छा. ओके. ओ.
ग्राहकांना आपल्या सेवेमध्ये विशेष काय आवडते?
विशेष असं सांगू तर आपल्याकडे ना कुठल्याही याचं मी फिक्स पॅकेजिंग असं ठेवलं नाही आहे.
अच्छा.
कारण मला माझ्या अनुभवातून असं जाणवलं की आता घरात राहणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होती आहे, तर त्यांच्या रिक्वायरमेंट्स काही वेळा कमी असतात. मग खूप मोठं पॅकेजिंग असेल तर ते नाही घेत म्हणजे.
बरोबर.
तर म्हणून त्यांची आवड आणि त्यांची गरज हे लक्षात घेऊन मी माझं पॅकेजिंग ठरवते. म्हणजे आपल्याकडे अगदी शंभर ग्रॅम पॅकेजपासून एक किलोपर्यंतचं पॅकेजिंग मी स्वतः करून देते.
अच्छा, तुम्ही मग रिक्वायरमेंटनुसार वेगवेगळे अवेलेबिलिटी देता.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
नाही, छान आहे, युनिक आहे काहीतरी, असं बाजारात कुठे सापडणार नाही तुम्हाला.
हां, बरोबर.
आपल्या व्यवसाय इतर व्यवसायांपेक्षा कसं काय वेगळं आहे मॅम?
मला याच्यात सांगायला आवडेल की मी फक्त प्रोडक्ट तर आपलं शंभर टक्के चांगलं असायलाच हवं, पण त्याशिवाय आपण जी सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय आपल्या ग्राहकांना तर त्याला सुद्धा खूप महत्त्व असतं. की म्हणजे मी अभिप्राय घेणं किंवा कोणी काही सूचना केली तर ती शांतपणे लक्षात घेऊन आपल्याला त्याच्यात काय बदल करता येऊ शकेल, तर हे नक्कीच मी लक्षात घेऊन त्याप्रमाणे त्यानुसार चेंजेस करते. आणि काही वेळा खूप छान म्हणजे नेहमीच आपल्याला छान फीडबॅक्स येतात, तर त्याचंसुद्धा मग आवर्जून त्यांचे आभार मानणं किंवा ग्राहकांशी एक नेहमी चांगला तुम्ही चर्चा केली पाहिजे किंवा तुम्ही तसं कंटिन्यू ठेवलं पाहिजे त्यांच्याबरोबर. फक्त असं नको की ऑर्डर आली, दिली आणि मग स संपलं, असं नको.
बरोबर.
तर ते पुढे पण मी नेहमी सुरू ठेवते म्हणजे माझ्याकडून प्रयत्न.
ओके, चालेल. मग तुमच्या व्यवसायाची टॅगलाईन काय आहे मॅम?
माझ्या व्यवसायाची टॅगलाईन आहे पापड आणि बरंच काही.
अच्छा.
म्हणजे हे ठेवण्यामागे माझा असा उद्देश होता की टॅगलाईन पटकन असं पहिले तर तुमच्याकडे काय प्रोडक्ट तुम्ही विकताय हे पण थोडंसं कळलं पाहिजे आणि एक उत्सुकता पण ताणली गेली पाहिजे. तर पापड याच्यामध्ये माझ्याकडचे प्रोडक्ट लोकांना पटकन कळतात आणि बरंच काही म्हणजे काय असेल म्हणून मग त्यासाठी तुम्ही मला नक्की एक व्हॉट्सअप करा, म्हणजे मग मी तुम्हाला मी लिस्ट पाठवेन.
<laughs> अच्छा, मग ग्राहकांना कुतूहल लागतं नेमकं काय आहे, बरं बरंच काही मध्ये काय आहे.
<laughs> बरोबर, नेमकं काय आहे, अगदी अगदी.
ओके. तुमच्या सेवा आणि तुमच्या खासियत म्हणजे यू एस पी काय आहे तुमच्या प्रोडक्टची?
हो. यू एस पी याच्यामध्ये ना मी काय करते की काही नवीन ग्राहक असतील समजा की ज्यांना माहिती नाही आहेत की माझ्याकडचे प्रोडक्ट्स कसे आहेत, किंवा असं पण काही वेळा होतं की माझ्याकडे खानदेशी चवीचे पापड असतात की ज्याच्यामध्ये आता बिबड्या हा प्रकार आहे, तर तो सगळ्यांनाच माहिती असेल असं नाही आहे. तर त्यांना आधी असं असतं की मला तुम्ही चव दाखवा, मग मी आवडलं तर घेते.
हम्म.
तर यासाठी मी ट्रायल पॅक किंवा मिक्स पापड पॅक अशा काही संकल्पना राबवते की जेणेकरून आपल्या ग्राहकांना चार ते पाच प्रकारचे पापड एकाच पॅकमध्ये चवीला मिळतात आणि मग त्यातून त्यांना आवडतात ते ते मला नक्कीच परत ऑर्डर करतात.
ओके. ओके.
तर हा माझा यू एस पी आहे असं मला वाटतं.
नाही, खूप छान छान संकल्पना आहे की म्हणजे जेणेकरून काय होतं की वेस्टेज पण नाही होत आणि ग्राहकांना फायदा होतोच, परत तुम्हालाही बराच फायदा होतो.
हां हां नक्कीच.
हा व्यवसाय करताना तुमची प्रेरणा काय आहे मॅम?
आता कसं झालं आहे ना की पाच वर्षापासून मी हा व्यवसाय करते आहे, त्यामुळे माझे ग्राहक फक्त ग्राहक नाही राहिले आहेत, तर कोणी ताई झाली आहे, कोणी मामी झाली आहे, कोणी मावशी झाली आहे. तर ते लोक ना खूप आपुलकीने, म्हणजे कधीतरी मी दुपारच्या वेळी गेली तर हक्काने रागवतात की अगं इतका दुपारी यायची काय गरज, मला एवढी घाई नाही आहे. किंवा खूप पाऊस असेल तर सांगतात, हे बघ ममता आजच यायचं असं नाही, दोन तीन दिवसांनी आलीस तरीही चालेल, मला तशी काही खूप घाई नाही आहे, तू आणून दे चालेल. म्हणजे हे हा हे जे प्रेम मिळतंय ना मला, तर हीच माझी प्रेरणा आहे की जेणेकरून मला असं वाटतं की आपण जी सर्व्हिस लोकांना देतोय ती लोकांना आवडतीये आणि लोकं आपल्याबरोबर बांधले जात आहेत. म्हणजे मी खूप घरं जोडली आहे असं मला वाटतं.
खूप बरं ममता मॅम, कोणत्याही व्यवसायात यशामागचं रहस्य काय असतं असं तुम्हाला वाटतं?
हां, माझं असं मत आहे की कुठल्याही व्यवसायामध्ये तुम्ही तुमच्याकडून शंभर टक्के देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्यासारखाच व्यवसाय करणारे इतर जे आहेत ते काय नवीन करतायत, म्हणजे मी कुठल्याही प्रकारे असं आपण ज्याला कॉम्पिटिशन म्हणतो ते नाही, पण किमान शिकण्याची तुम्हाला प्रेरणा असली पाहिजे की अरे वा, हं हे पण आपण करू शकतो का, तर हे तुम्ही त्यांच्याकडून नक्कीच घ्या आणि तुम्हाला त्या तुमच्या प्रोडक्टबरोबर त्या दृष्टीने काय नवीन करता येईल हे तुम्ही बघितलं पाहिजे. आणि कसाही ग्राहक असला तरी तुम्ही तुमचा पेशन्स सोडू नये असं मला वाटतं. कारण ना माझ्या अनुभवातून सांगते की बऱ्याचदा असं होतं की आता व्हॉट्सअप असल्याने ना धडाधड मेसेजेस येतात की हे काय आहे, याची किंमत काय, याचे पॅकेजिंग काय, आणि असं खूप खूप प्रश्न असतात. खूप त्यांचे काही वेळा कुतूहलाने पण विचारत असतात, असं नाही असं नाही, पण शेवटी असं दिसतं की अरे ऑर्डर आलीच नाही आहे किंवा खूप प्रश्न आले पण ऑर्डर थोडीशीच आली आहे, असं काहीतरी होऊ शकतं. तेव्हा पण आपण त्याच्यातून अजिबात काय म्हणतो हां नाराज व्हायला नको किंवा उत्तर देताना कुठेही आपण असं आपली नाराजी दर्शवायला नको.
नाराज होईल.
तुम्ही शांतपणाने उत्तरं देत राहा. कदाचित तोच जो असेल ग्राहक तो दुसऱ्या कुणाला तरी आपल्याला आपला रेफरन्स देऊ शकतो, असंही होतं.
बरोबर.
तर तुमचा जो पेशन्स आहे तो तुम्ही ठेवला पाहिजे. हे तुमच्या यशामागचं एक रहस्य असू शकेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
नाही, खूप छान बोललात, कारण हा अनुभव मलाही खूपदा येतो.
<laughs> हां.
बरं मॅम, तुमचं पुढचं पाऊल, तुमची आगामी योजना काय आहे?
हां. आगामी योजना तर मला स्वतःचं दुकान असावं असं माझं ध्येय आहे. पुढची माझी योजना अशी आहे.
अच्छा.
आणि आता सध्या मी रिटेलिंगवरती जास्त भर दिला आहे. माझे रिटेल्सचे ग्राहक जास्त आहेत, पण त्याचबरोबर मला होलसेलचा पण व्यवसाय वाढवायचा आहे, म्हणजे जेणेकरून जास्त दुकानांपर्यंत माझं प्रोडक्ट जावं आणि मोठ्या प्रमाणावर उलाढाल व्हावी माझ्या व्यवसायाची. तर त्या दृष्टीने मी प्रयत्न नक्की करणार आहे.
अरे वा, खूप छान वाटलं बोलून. आणि अ, तुमचं जी तुमची जी आगामी योजना आहे, तुमचं पुढचं पाऊल आहे, याकरता मी ईश्वरच्या चरणी प्रार्थना करते की अ, तुमच्या सगळ्या योजना सक्सेसफुल हो.
Thank you.
अ, नमस्कार Mate ma'am, खूप छान वाटलं बोलून तुमच्याशी.
Thank you, thank you Priyanka.
एवढा तुम्ही कामात वेळात वेळ काढून तुम्ही इकडे आलात आणि एवढा तुम्ही आमच्याबरोबर तुमची माहिती शेअर केली, ह्याकरता खूप खूप धन्यवाद.
नक्की, thank you, thank you. तुलासुद्धा प्रियंका, तुझ्याशी बोलताना पण मला खूप आनंद झाला. माझे अनुभव तुझ्याबरोबर मला शेअर करता आले. आणि तुझा हा ऑक्सिजन डान्स अँड फिटनेसचा स्टुडिओ खूपच छान आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे इथे की ते अगदी आल्या आल्या मला ते जाणवलं आणि तू हा आम्हाला उपलब्ध करून दिला आज, त्याच्यासाठी तुझे बिझनेस क्रिएटिव्ह कट्टातर्फे मी खूप मनापासून आभार मानते.
अच्छा. Always welcome, always welcome.
Thank you. आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा माझी ही विनंती आहे की बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा अकरा आणि बारा ऑक्टोबरला बोरिवलीला आपण आपल्या घरातून काम करणाऱ्या आणि घर संसार सांभाळून काम करणाऱ्या व्यावसायिक महिलांचं प्रदर्शन आयोजित केलं आहे. तर आपल्या व्यवसायात त्यांना पुढे जाण्यासाठी एक प्रेरणा देण्यासाठी आवर्जून आमच्या या प्रदर्शनाला भेट द्या. त्याचे डिटेल्स आता प्रियंका तुम्हाला सांगेलच.
येस, हे प्रदर्शन अकरा आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला होणार आहे आणि ह्याचा ॲड्रेस आहे Blaze Turf Premises, Sayali International School, Gorai Road, Borivali पश्चिम. तेव्हा नक्की भेट द्या आणि आपण सर्वांनी तिथे जाऊन खरेदी करूच.
नक्की नक्की, आम्ही आहोतच, तुम्ही पण या.
Okay, thank you.
Thank you, thank you.